नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MP स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, पोलीस उपनिरीक्षकचा मित्रांनो मेन एक्झामचा कट ऑफ लागलेला आहे. तर प्रत्येक प्रवर्गानुसार तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे. तर पहा, ओपन, SC, WS, SEBC सर्वचा मित्रांनो प्रवर्गानुसार कट ऑफ तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा. तर पहा मित्रांनो, आत्ताच अपडेट आलेली आहे 17/9/2025. तर पहा मित्रांनो, मेन एक्झामचा जो पोलीस उपनिरीक्षकाचा जो पेपर होता 2024ची जी एक्झाम झालेली होती, तर त्यामध्ये मित्रांनो मेन एक्झामचा कट ऑफ आलेला आहे, निकाल लागलेला आहे. तर पहा, Maharashtra public service commission, Maharashtra group B non गॅझेटेडची मित्रांनो ही एक्झाम असते. सर्व्हिस कंबाईन्ड मेन एक्झामिनेशन 2024 पोलीस सब इन्स्पेक्टरचा पहा कट ऑफ. ओपनचा जो कट ऑफ आहे मित्रांनो, जनरलचा लागलेला आहे 292.50 लागलेला आहे. तर फिमेलचा ओपनमध्ये 275.50 लागलेला आहे. तर स्पोर्टचा लागलेला आहे 233. तर पहा, नंतरचा जो प्रवर्ग आहे SC प्रवर्गाचा, तर SC प्रवर्गामध्ये जनरलचा जो कट ऑफ लागलेला आहे 256.50 लागलेला आहे. तर फिमेलचा लागलेला आहे 237.50 आणि स्पोर्टचा लागलेला आहे 149 SCमध्ये. तर STचा पहा कट ऑफ किती आहे, तर जनरलचा मित्रांनो कट ऑफ लागलेला आहे 218.50 STमध्ये आणि फिमेलचा लागलेला आहे 192 आणि स्पोर्टचा लागलेला आहे 136.50. तर नंतरचा मित्रांनो DTA पहा, जनरलचा आहे 250.50 आणि मित्रांनो फिमेलचा लागलेला आहे 229 लागलेला आहे आणि स्पोर्टचा लागलेला आहे 150. तर नंतरचा पहा मित्रांनो प्रवर्ग NTB, तर NTBचा जो कट ऑफ आहे जनरलचा आहे 258.50 लागलेला आहे आणि फिमेलचा लागलेला आहे 225.50. तर SBCमध्ये जनरलचा आहे 248.50 लागलेला आहे आणि फिमेलचा लागलेला आहे SBCमध्ये 226.50 लागलेला आहे. तर NTCचा पहा, जनरल आहे 277 आणि फिमेलचा लागलेला आहे 256.50. तर स्पोर्टचा लागलेला आहे 161.50. तर मित्रांनो NTDचा जनरलचा 281 लागलेला आहे आणि फिमेलचा लागलेला आहे 258.50 लागलेला आहे. तर नंतरचा पहा OBCचा जो कट ऑफ आहे, OBCचा कट ऑफ लागलेला आहे जनरलचा 276, तर फिमेलचा लागलेला आहे 255.50 आणि स्पोर्टचा लागलेला आहे 200. तर नंतरचा मित्रांनो जो प्रवर्ग आहे जनरलचा EWSचा लागलेला आहे जनरलमध्ये 260 लागलेला आहे. तर फिमेलचा लागलेला आहे 245.50, तर स्पोर्टचा लागलेला आहे 187. आणि मित्रांनो लास्टचा जो SEBC जो प्रवर्ग आहे त्याचा जनरलचा लागलेला आहे 281 आणि फिमेलचा लागलेला आहे 262.
तर मित्रांनो, SEBCमध्ये स्पोर्टचा लागलेला आहे 216. तर असा मित्रांनो पोलीस उपनिरीक्षकची जी मित्रांनो 2024ची जी जाहिरात होती त्याचा रिझल्ट लागलेला आहे आणि प्रत्येक प्रवर्गानुसार आपण कट ऑफ पाहिलेला आहे. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.